आदरणीय प्रवीण सर आणि परिवारातील सर्व रसिक गझलकार मित्रमैत्रिणींनो, सस्नेह नमस्कार. आज आपला gajhal सादरीकरणाचा दिवस आहे आणि मी नीलिमा ताटके देवप्रिया वृत्तातील एक gajhal आपल्यासमोर सादर करते. ऐका तर. भोगले जे दुःख सारे हासुनी स्वीकारले, भोगले जे दुःख सारे हासुनी स्वीकारले, जीवनाचे सार आता नेमके मी जाणले. भोगले जे दुःख सारे हासुनी स्वीकारले, जीवनाचे सार आता नेमके मी जाणले. काय माझी चूक होती ना कळाले आजही, काय माझी चूक होती ना कळाले आजही, बोललेले शब्द साधे काळजाला टोचले. काय माझी चूक होती ना कळाले आजही, बोललेले शब्द साधे काळजाला टोचले. श्यामरंगी रंगले मी हाच का झाला गुन्हा, श्यामरंगी रंगले मी हाच का झाला गुन्हा, लौकिकाचे भान सुटले चुकून वेडी वागले. श्यामरंगी रंगले मी हाच का झाला गुन्हा, लौकिकाचे भान सुटले चुकून वेडी वागले. मानवाला राहिलीना चाड आता कोणती, मानवाला राहिलीना चाड आता कोणती, स्वार्थ बघतो नेहमी तो आपुले हित साधले. मानवाला राहिलीना चाड आता कोणती, स्वार्थ बघतो नेहमी तो आपुले हित साधले. पंचतारांकित घरांना माज पैशाचा किती, पंचतारांकित घरांना माज पैशाचा किती, पोर गरिबाचे पहाना अर्धपोटी झोपले. पंचतारांकित घरांना माज पैशाचा किती, पोर गरिबाचे पहाना अर्धपोटी झोपले. भोगले जे दुःख सारे हासुनी स्वीकारले, जीवनाचे सार आता नेमके मी जाणले. जीवनाचे सार आता नेमके मी जाणले. धन्यवाद.